नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण नागझरी चाल या भागामध्ये आहोत आणि तुम्ही पाहाल की बाजूला हे आमराई रिसॉर्ट आहे आणि या आमराई रिसॉर्टच्या बाजूला ही शेतजमीन आहे. या शेतजमीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकच्या बॅगा भरून घाण टाकलेली आहे आणि प्रचंड दुर्गंधी त्या घाणीची येत आहे. आपण आमराई रिसॉर्टचे मालक नवनाथ पाटील ते स्वतः सोबत आहेत, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की नक्की हा काय प्रकार झालेला आहे. नाही, बाजूला हे शेत आहे, या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढिगारे पडलेले दिसत, कचरा आहे, घाण आहे आणि खरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गंधी येते असं तुमचं म्हणणं आहे. बरं, काय नक्की?
फुल दुर्गंधी येतं, उभा राहण्याची ताकद नाही इथं, एवढा वास येतं.
हं?
आज दीड महिना झाला, काहीतरी ट्रॅक्टरवाले ट्रॅक्टर येऊन खाली करतात आणि प्रशासनाचा या गोष्टीवर लक्ष नाही, पोलीस लोकांचा लक्ष नाही आहे.
बरं, ते म्हणजे नक्की त्या पिशव्या खत आहे का घाण आहे? म्हणजे कोणी सांगायचं खत आहे असं बोललं मग?
लोकांचं कापलेला हात पाय त्याच्यामध्ये आहे, डोका कापलेला आहे, हॉस्पिटलशी आलेला हा मटेरियल आहे याच्यामध्ये.
अरे बापरे. हां.
हां, तर आज दीड महिना झाला मी बोंब मारतो पण कोण दाद देत नाही.
पण ह्या बॅग्स खोलल्या तुम्ही कधी खोलल्या होत्या नेमका? कोणी खोलल्या?
3 दिवसापूर्वी खोलल्या मी, त्याच्यामध्ये पूर्ण कटिंग केलेले सामान आहे, मटेरियल आहे पूर्ण.
बरं, ही दुर्गंधी कधी नेमका जास्त असते? म्हणजे दुपारी, संध्याकाळी?
पूर्ण दिवसभर, दुपारी एकदम तापल्याच्या नंतर जास्त होतं, संध्याकाळी थोडी कमी होतं.
हां. पण तुमची काय मागणी आहे नक्की? तुमची काय मागणी आहे?
यो कचरा इथून गेला पाहिजे, हा डम्पिंगमध्ये गेला पाहिजे. यो इथं काय, इथं कोण डम्पिंग ग्राउंड करायला घेतलंय?
म्हणजे हा जिथे याची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
व्यवस्थित विल्हेवाट लागली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. ना केला तर पूर्ण गावाला घेऊन, माझ्या पक्षाला घेऊन मी तीव्र इथं आंदोलन करणार.
तुझं नाव काय?
सतीश पाटील.
कुठे राहिलाय तू?
सिद्धिकरवला.
इथे कशासाठी आलाय तू?
इथं आमचा शेत आहे बाजूला.
ओके, हे ठिकाण कुठले येत आहे?
नागझाडीवाडा.
मग इथे हे नेमका बॅग पडलेले आहेत, काय नेमकं समजलं का तुम्हाला?
नाही ना, कुठला तरी तरी कचरा आहे, खूप वास येतं, दीड महिना आला इथं.
बरं, मी काय बोलतो, या आता जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे एवढ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हे टाकलेले आहेत पिशव्यामध्ये आणि त्याचा वास येतो. म्हणजे नेमकं कधी काय वास येतो, कधी येतो वास?
संध्याकाळच्या टायमान वास येतं, सकाळच्या टायमान वास येतं.
हां. बरं, तुमचं नाव काय
माझं नाव गणेश राम दलवी.
आणि तुम्ही काय करता?
मी आमराई रिसॉर्ट हे मॅनेजमेंटचं काम करतो.
ओके.
आता मला एक महिना झाला एक खूप वास येतो. ऊन पडलं की खूप रात्रीचा वास येतो याचा. 10च्या नंतर तर खूपच वास येतो.
बरं, तुम्ही खोलून पाहिलं का काय नेमका कुठला कचरा आहे ते?
हे ॲक्च्युली मी खोलून पाहिलं नाही, पण त्याच्या आतमध्ये ना वेगळाच असं ब्लॅक कलरचं काहीतरी केमिकलचा काहीतरी प्रकार आहे, पण तो खूप वास येतो त्याचा.
म्हणजे नक्की काय तुम्हाला केमिकल आहे का काय ते लक्षात आलं का? ते काय समजलं?
ते का समजलं नाही आम्ही, पण उघडायला गेलो तर खूप वास येतो त्याचा.
भरपूर वास येतो.
खूप म्हणजे खूप वास येतो. जास्त ऊन पडेल तसं वास येतो.
आता सध्या किती त्रास होतो त्याचा?
आता खूप 10च्या नंतर जर तुम्ही आलेत ना तर खूप वास येणार, खूप म्हणजे खूप स्मेल येतो.
तर खरं म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, आपण प्रतिक्रिया घेतलेल्या की खूप घाण वास या सगळ्या कचऱ्याचा येतो.
जागेवरती.
कोणी जर बोलत असेल बाबा ते खत आहे, पण ते खत सदृश्य का वाटत नाही आणि त्यामुळे त्याची निश्चितच कचऱ्याची जशी योग्य विल्हेवाट लावली पाहिजे तशा पद्धतीने विल्हेवाट लावावी अशी मागणी या ठिकाणी नवनाथ पाटील यांनी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.
धन्यवाद.